हॅलो एव्हरीवन, तर आज आम्ही आला आहे ओहळावर. हे बघू शकता तुम्ही, हे आहेत आपले कपडे भिजत घातलेले आहेत. आता मला एवढे सगळे धुवायचे आहेत आणि पाणी बघू शकता, खूप मस्त वाटते इथे कपडे धुवायला. धरा ना. तुमच्याकडे पण आहे का नाही गावाला असा ओहोळ? चला तर आपण आता कपडे धुवायला स्टार्ट करूया.
प्रत्येक खेडेगावाच्या बाहेर असे छोटे छोटे ओढे किंवा ओहोळ असतात आणि बहुतांश लोक या ओढ्यांवर कपडे धुण्यासाठी येत असतात. ओढ्यांवर कपडे धुणे तशी विशेष बाब नाही, पण जेव्हा मी ओढ्यांवर आले तेव्हा मला या ओढ्यांचे वातावरण आणि इथले निसर्ग सौंदर्य खूपच आवडले. म्हटलं हे सौंदर्य व्हिडिओद्वारे तुम्हाला पण दाखवावे.
चला मित्रांनो, कपडे धुवायला चला. तर बघू शकता तिकडे मस्त हिरवागार भात वगैरे लावलेला आहे. खूप छान वाटतं इथे. ओहळावर कपडे धुण्याची मज्जाच खूप वेगळी असते. हा आमचा छोटासा ओहोळ, एकदम वाहत पाणी आहे, खूप मस्त वाटतं इथे. तर मित्रांनो, ओहोळावर कपडे धुवायची मज्जाच वेगळी आहे, खूप मजा येते आहे. आता कपडे होतच आले, आता घरी जाणार आहे आम्ही थोड्या वेळाने. दाखव का तिथं? हा पाणी दाखव. आता आपले कपडे झालेले आहेत धुवून मित्रांनो. कर, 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 कर. ए झाले आपले कपडे धुवून. चला
मम्मी व्हिडिओ गेम
बघू शकता आपण हे कपडे धुवून झालेले आहे आणि आता आपण घरी चाललेलो आहे कपडे.
इथले लोकेशन खूप छान असल्यामुळे इथे आम्ही छान छान फोटोज देखील काढले.
आता कपडे धुवून झालेला आहे. थोडासा खाऊ आपल्या चिल्ला पिल्लांनी आणलेला आहे. थोडे वेफर्स आपण खाऊया मस्तपैकी. आमचा सम्यक वेफर्स खाते. सम्यक
गावांकडे लोक 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी या ओढ्यांवर कपडे धुण्यासाठी येत असतात. शहरांसारखी गावाकडे गार्डने जरी नसली तरी अशा छोट्या ओढ्यांवर कपडे धुण्यासाठी आल्यावर एक छोटीशी पिकनिकच झाल्यासारखी वाटते, नाही का? आणि बघू शकता या सूर्यास्ताचा नजारा किती मोहक दिसतोय ना?
तर चला आता आपले हे बघा कपडे मस्त अर्धे सुकलेले आहे, खाऊ वगैरे खाल्लेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे, निघालेलो आहे घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Samyak bye bye कर, बाय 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 कर,
बाय
बाय बाय.
बाय बाय.
चला मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे आणि तिकडचा नेचर बघू शकता, आपली सह्याद्री. हा आपला भात आहे, किती हिरवागार दिसतोय. संध्याकाळचे 5 वाजले आहे, मस्त सनसेट वरती आलेला आहे. सम्यक आपला निघालेला आहे घरी. हे आहेत आपले कपडे.